खैरगाव देशमुख येथील उपसरपंचाचा राजीनामा गावकऱ्यांनी अखेर फेटाळला. पांढरकवडा तालुक्यातील खैरगाव देशमुख येथील उपसरपंच विनोद बोरतवार हे वैयक्तिक कारणास्तव आपल्या पदाचा राजीनामा देणार होते. त्यामुळे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, गावातील प्रतिष्ठित मंडळी यांनी ग्रामपंचायत येथे मोठ्या संख्येने उपस्थित राहून उपसरपंच यांचा राजीनामा स्वीकारू नये अशी मागणी केली. ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच यांच्या काळात गावामध्ये भरपूर विकासकामे झाली. त्यामुळे सर्व गाव तुमच्या पाठीशी आहे. गावाच्या विकासात आम्ही गावकरी सोबत आहोत. राजीनामा स्वीकारण्यात येऊ नये अशी मागणी गावकऱ्यांनी रेटून धरली. सरपंच सौ संगीताताई अर्जुन कुळसंगे यांनी सुद्धा जर उपसरपंचाचा राजीनामा घेत असाल तर माझा पण राजीनामा घ्यावा असे मत व्यक्त केले. यावेळी सगळ्यांच्या विनंतीस मान ठेवून उपसरपंच विनोद बोरतवार यांनी आपल्या पदाचा राजीनामा मागे घेतला. यावेळी गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.